हे बघ भैया, अशी मेहंदी करतात का लग्नाला?
भैया, अच्छी निकालो.
तू सेपरेट का?
मम्मी, आज फक्त आज. पहिला मी दाखवते, मग ब्लॉग चालू करते.
उससे ऊपर नहीं,
इससे ऊपर नहीं, इससे ऊपर नहीं, नहीं से इधर कौन निकलेगा? इधर से नहीं निकलेगा.
उधर नहीं
भैया, वो बांगड़ी से, बांगड़ी के आगे से तो निकाल.
मैं इतना ही निकालूंगा.
इधर से निकालेगा.
गाइस, हा वाला भैया है ना, भैया इधर देखो, ये बहुत कंजूस है. <laughs> हंसते भी जरूर.
वह आता अभी तो तेरे को दिखाया, अभी मेहंदी भी दिखाऊंगी तेरे.
हाँ, तो देखो तो तुम्हारे कस्टमर भी बढ़ेंगे.
कल कल यूट्यूब पे देखा. हाँ. अभी तुम्हारा प्रमोशन करते हैं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या Bhakti Patil Thakur या अक्काच्या ब्लॉगिंग चॅनलवर. आणि आता मी आहे कामोठ्यामध्ये, म्हणजे पनवेलमध्ये. ॲक्च्युली थोडासा काम होता. आज दिवसभराची शूट आटोपून मी चालले भिवंडीला. उद्या काकाच्या मुलीचा लग्न आहे, हळद आहे, लग्न आहे, त्याच्यामुळे मी चालले तिकडे. आणि येता येता म्हणजे कामोठ्यात पण काम होतं आणि इथे आम्ही मेहंदीवाले बघतच होतो का हातावर मेहंदी काढायला मेहंदीवाले म्हणजे कोण बसलेले असतात ते भेटतात का, तर फायनली भेटलं. आणि हा भैया एवढा चिंगूस आहे ना.
कंजूस है तो कंजूस.
<laughs>
चिंगूस.
तो बोलता है इधर से निकालेगा, इधर से कोई निकालता है कि मेहंदी?
अरे उलटे साइड से कैसे तूने शुरुआत की? दिखा.
भैया उलटाच है.
हात निकाल हो भैया, हात निकाल. अंशा कोणी मेहंदी करते, मेहंदी अंशा चालू करायची काढायला. अंशा क्या हंस रहे हो? हाय ग. लग्नाचा सीझन चालू झाला का मेहंदीवाल्यांचे भाव एवढे वाढतात की बाबा, सोन्याचा भाव कमी होते, मेहंदीवाल्याचे
हे त्यांनी प्रॉमिस केले का सगळ्यांपेक्षा मी भारी मेहंदी काढीन. आता डिझाईन बघा का तू.
हा ग, बघू डिझाईन. भैयाला मी बोललो, भैया माझा हात एवढूच एवढूच आहे, माझं कमी करणं, लगेच कमी केलं बिचाऱ्याने.
बिचारा आहे बघ त्याने मेहंदी करते.
मम्मीच कमी नाही केलं मम्मीला.
मेहंदी वाले सब कंजूस हैं, सब कंजूस.
सब कंजूस रहता है.
तेरे तेरे जितना काय काय हिंदीत मम्मी, तुझ्यापेक्षा कंजूस कोणी नाही.
तेरे जैसा, तेरे जैसा दुसरा कोई. शिकव रे हिंदी तिला. तुमच्या एरियांची ती.
हो, मम्मी बोलली तिचं कमी केलं, माझं पण कमी कर ना.
मैं तुम्हारे एरिया की है.
बोलते आंटी आपका हात मोठा आहे
किधर से?
मैं चिरनेर की है.
बोलते. उरण उरण,
चिरनेर मेरे को क्या पता,
भाई उरण.
आम्ही उरणकर एक नंबर.
चिरनेर विरनेर नहीं पता है अपने को
तेरे को क्या पता है?
ना तो यूपी है ओनली.
यूपी तो भगाओ का इधर से?
बगा दो, बगा दो.
हाँ, मेहंदी निकाल पहिला, फिर से भगाओ.
बघा आता जैसे आपकी मर्जी.
नाही भैया, आणि कडले, चांगली कडली. बघू भैया, दाखव, हात काढ ना भैया, थांब ना.
नाही, मस्त मस्त करले.
नाही, मस्त कडली, मस्त कडली भैया. माझे मम्मीपेक्षा माझे भारी काढा का. अय हो सांग.
दीदी काय?
भैया सांगते दीदी काय. भैयाला जाम हैराण केले आम्ही आल्यापासून आणि मगाचपासून, म्हणजे खूप वेळ, अर्धा तास झाला ना मम्मी? हा,
त्याने मेहंदी कशी काढली त्याच्यावर का?
अर्ध्या तासापासून त्याला आम्ही हैराण करत घेतले आणि मी ब्लॉग थोडासा लेट चालू केला. सो बघूया आता मम्मीची मेहंदी झाल्यावर मी तुम्हाला मम्मीची मेहंदी दाखवते. आणि आता मी इथून ब्लॉग चालू केलाय, तर आता मी 2 दिवस दापोड्याचे ब्लॉग करणार आहे. आणि खूप दिवसातून ब्लॉग चालू केला ॲक्च्युली, जेमतेम 1-1.5 महिना गॅप झालाय Bhakti Patil Thakur या ब्लॉगिंग चॅनलवर, कारण थोडासा मधला शेड्यूल खूप बिझी होता त्याच्यामुळे. आणि मी आता थोडंसं जसं मला वेळ भेटेल तसं तुमच्यासमोर तुमच्यासाठी मी रेसिपीज आणि माझे ब्लॉग, म्हणजे मी कुठे इकडे मम्मीकडे आली की तरी पण मी घेत जाईन. चला, जसा मला अगोदर सपोर्ट केला तसंच सपोर्ट ठेवा आणि ब्लॉग कंटिन्यू करा.
अभी बोलते उनका देखो मेहंदी.
भैया अच्छी डिझाईन निकालो भैया.
बस इकडे बा, असंच लावेन तुझ्या.
<laughs> भैया अच्छी निकालो भैया, दाखव तुझे. हा नाही यो
हे बघ भैया, अशी मेहंदी करतात का लग्नाला?
<laughs> भैया अच्छी निकालो. बिचारा काढते बऱ्यापैकी. Okay okay. तर माझी हा गौरव मेहंदी आर्ट.
तो गौरव आहे, गौरवच्याच जवळ या सगळी जण.
आता माझी बघू कशी काढते, त्याला सांगले चांगली काढ. आज हल्दी होती, ये वैष्णू इथं.
तुम्ही कधीपासून ब्लॉगिंग चालू केली?
आज हल्दी होती, होती म्हणजे आहे. आणि आम्ही गेलेलो गावात मंदिरात ना वैष्णू, आणि घरी आलोय.
हा हा.
दीदू सोना ये.
पडशील बघ.
पडलीस ते आता. माझे सोनू, माझे दिदू, सॉरी माझे दिदू.
मामी, तुला काहीतरी आणू?
काय आणतेस?
तिथपर्यंत इथपर्यंत नाही. चिमट्यातला बघला गपचूप खाली स्वप्नी.
कोणी? Oh my God, oh my God. आ आ काय नाही आता हान बोल.
दे ना, येते का बघ. येते का बघ.
ये माझं.
बघू मी इथून पकड.
नको नको मला, नको मला, नको मला.
थांब बाय. ए, तो पकडतो.
एवढा प्रेम.
नको.
बस.
ये ना, ये ना, ये ना, नकट्या.
दुरून डोंगर साजरे. हा, दुरून लांबूनच.
ती आंघोळ नाही केली.
हा, चल.
तो गंदू आहे. अरे गंदू आहे तो. शी, ए थांब थांब. ए हाय गंदू, आंघोळ नको करायला. हाय. मार मार हाय. हाय, आजारी करते बघ. हाय हाय.
ए, पप्पा गेले का?
थांब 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 हाय. पापत पापत मार, पापत पापत घे.
बघते कधी बघणार ना तुझ्याकडे.
चला, आम्ही आता निघालो हळदीत. या काय असं चिकटलं? आपण कुठे चाललो?
हल्दी.
कशाला चाललो?
हल्दी.
काय? मग तू असं का बोलते? ए चल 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 चल. मम्मीचा फोन. आम्ही सकाळी उठलो तेव्हा पण घाई झाली मंदिरात जायची आणि मंदिरातून आलो, घरी आलो, घरी यांना घ्यायला आलो. काय मॅयू मॅयू. चला आता डायरेक्ट भेटू हळदीत. हळदीत कोण कोण मागणार आहे?
मी.
मी. कुठं आंघोळ धुशील? कुठं? Bad girl.
शिरी लावा.
इथे आता हळद लावायचा कार्यक्रम चालू आहे. म्हणजे पहिला शिरवीट लावतील, मग त्याच्यानंतर हळद लावतील. आणि सगळ्या मागे वरमया बसल्यात.
ती ए एक ते जास्त नाही, जास्त नाही ना, जवळी वरल वरल ना तवरी आमची चिमला लांबो आला. जो कमी लावेल ना त्याला
ओटना देवोने जय श्री माऊली ओटना देवोने अरे जसना गे माऊली ओ हा? उंदा? ओटना जेवोने उंदाली गे माऊली, ओटना जेवोने एली रुंदा गे माऊली, ओटना जेवोने एली ओगीस गे माऊली. गे माऊली ओटना एली सुनीता माऊली ओटना.
तू मम्मा बघ. चला, फायनली आम्ही ते रेडी झालोय आणि सगळी निघालोय. मम्मी.
काय मम्मी? मोती बघते माझं.
मोती आहे, या गं इकडे.
हिरो जागू आणि ते बघ.
हा?
समुद्रांच्या मागवले नाही.
हा. हाय नक्ष. भाऊ, मला दाखव. भाऊ, मला, मम्मी इथे, मम्मी, मम्मी, मम्मी इथे आहे ना. ये ना, ये ना, ये ना, ये ना, ये ना. भाऊ, आम्हाला दाखव. अच्छा, सॉरी. कोणतं इकडे? काळोख आला का? काळोख मार्या.
तू सेपरेट का?
मम्मी, आज फक्त आज.
बाबूने आम्ही त्याला चोलून चोलून नाही केले.
चलो चलो, अभी मिलते हैं डायरेक्ट हल्दी में.